मेहनत, चिकाटी आणि ध्येयप्राप्ती असलेली निष्ठा यांचा संगम म्हणजे युगंधरा राजेंद्र सिंग पाटील. जय किसान कॉलनी, पाचोरा येथील रहिवासी असलेल्या या प्रतिभावान विद्यार्थिनीने शैक्षणिक क्षेत्राबरोबरच स्पर्धा परीक्षांमध्येही झळाळती कामगिरी करून शहर आणि परिसराची मान उंचावली आहे. 10वी आणि 12वी परीक्षेत विशेष प्रावीण्य मिळवून शैक्षणिक प्रवासाची भक्कम पायाभरणी झाली. त्यानंतर बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाच्या इंग्रजी विषयात तिनं गोल्ड मेडल पटकावलं. पदव्युत्तर परीक्षेत विद्यापीठात द्वितीय क्रमांक मिळवत तिच्या गुणवत्तेची ठोस छाप पाडली. यानंतर विद्यापीठाच्या बोर्ड ऑफ स्टडीजवर तिची नेमणूक होणे ही देखील तिच्या कर्तृत्वाची दखल होती. युगंधराने स्पर्धा परीक्षातही तितक्याच झंझावाती ठसा उमटवलाय. Supply inspector, village revenue officer तसंच महिला व बालविकास विभागात पर्यवेक्षिका पदावर तिची निवड झाली असून ती सध्या चाळीसगाव येथे कार्यरत आहेत. अलीकडे जाहीर झालेल्या MPSC निकालात युगंधराने ऐतिहासिक कामगिरी करून राज्यभरात नावलौकिक मिळाला आहे. STI पदासाठी महाराष्ट्रातून प्रथम क्रमांक, ASO पदासाठी महाराष्ट्रात द्वितीय क्रमांक, तसेच वर्ग 1 पदासाठीची तिची मुलाखत नुकतीच पार पडली असून तिचा आत्मविश्वास आणि अभ्यासू वृत्तीचं हे ठळक उदाहरण ठरलंय. युगंधराच्या या उल्लेखनीय यशाचा गौरव करण्यासाठी नवदुर्गा महिला मंडळ, दुर्गोत्सव मंडळ, जय किसान कॉलनी, भडगाव रोड, पाचोरा यांच्या वतीने भव्य सत्कार कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या प्रसंगी श्रीमती कमलाताई रघुनाथ पाटील, महिला मंडळातील सर्व सभासद तसेच प्रभागातील जनसेवक बंडूभाऊ केशव सोनार उपस्थित होते. युगंधरा पाटीलचा हा यशस्वी प्रवास केवळ तिचे वैयक्तिक समाधान नाही, तर समाजातील प्रत्येक तरुण तरुणीसाठी प्रेरणादायी दीपस्तंभ ठरेल. तिची मेहनत, चिकाटी आणि ज्ञानसंपन्नता भावी पिढ्यांसाठी मार्गदर्शक ठरेल, असा विश्वास व्यक्त करण्यात आला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.